नमस्कार मंडळी, आज आलोय शेतावर पप्पांसोबत, आई पण आहे सोबत. पैराला आलोय, म्हणजे पेरणी चालू आहे आता. तर आता व्ह्यू बघा, बघा अजून पाऊस आलेला नाही. आणि पहिला शेताचं काम आहे ते पूर्ण केलं आईने, राब बीब बनवलेत बघा, पूर्ण उलकट वगैरे काढली. आणि आता वेळ झाली ती पैरायची. तर आता पप्पा पैरतील. म्हणजे जो भात आहे, कुठला आहे बाबा भात ह्यो? कुठला? ज्योतिका, ज्योतिका नावाचा भात आहे तो. आई पण आलाय. तर आता पैरून घेऊ. पड पडते बघा तिथे. ज्योतिका नावाचा भात आहे ह्यो, खावासाठी नाही बाप्पा, बारीक तांदूळ, बारीक तांदूळ आहे भात खाण्यासाठी. आणि तुम्हाला नंतर मी दाखवीनच पाऊस पडल्यावर शेतीची मशागत कशी करतात. म्हणजे बहुतेक नव्वद टक्के तर आईने केली उन्हामध्ये बघा. आणि नंतर आवाटणी कापणी सर्व दाखवतो एकाच व्हिडिओमध्ये. आता पैरून घेतील पप्पा, आई पण. तर बघा अशा प्रकारे पैरतात. आणि कबूतर पण येतात आणि दाणं टिपून जातात. दुसरे पप्पा शेतान पण टाक पैरलं. संध्याकाळची वेळ झाली पैरून घेतून, कारण पाऊस जवळ आलाय. ढगा बघू शकता पावसाची. काल पण पाऊस पडला पप्पा सांगतात. तर बघा आई पण पैरून घेते. पैरू आणि घरी जाऊ. त्याच्यानंतर वाट बघू ती पाऊस पडण्याची, कधी पाऊस येईल आणि कधी शेती हिरवीगार होते. आता तुम्ही बघू शकता कशी शेती आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोच हिरवीगार झाल्यावर कशी होते. तर भेटू डायरेक्ट आपण आता आवटणी करताना. तर पप्पा आपण पेरणी केल्यावर किती दिवसांनी भात येते ह्यो
वीस एकवीस दिवस लागतात रोपं यायला. तेव्हा ते आपण ते आवाटणी बोलतात, लावणी आवाटणी.
करायला?
हो, मग लावणी करतो आणि मग नंतर ते रोपं टाकतो.
पण पावसावर गेम आहे ना, पाऊस पडेल तेव्हाच नाही.
तर केरला केरळाला पाऊस आल्यानंतर आपल्या इकडे आठ दिवसात पाऊस येतो.
तर कधी येते तर पावसाची वाट बघत राहू आम्ही. आणि तशीच आता येईल उधवण पण पाऊस पडल्यावर.
बारीक दाणा आहे ना एकदम. त्या शेतात कुठला पेरलाय?
जय.
आणि दुसऱ्या शेतात आमच्या जया पेरलाय. जयाचा दाणा मोठा असते, माहिती असेलच सर्वांना, भाकरीसाठी. तर आता जातोय घरी, शेवटचा राहिलाय आणि आईकडचा पण थोडासा राहिलाय. आणि भेटू आता पाऊस पडल्यानंतर पाच सहा दिवसामध्ये किती राब आले ते दाखवायला. तर तुम्हाला मी जसं काय बोललेलो की पाऊस पडल्यानंतर तुम्हाला मी दाखवायला येईन राब वगैरे. तर फायनली बारा ते तेरा दिवसानंतर प्रॉपर पाऊस पडलाय, म्हणजे पाऊस पडत होता पण पाहिजे तसा नव्हता. तर आता मी आलोय शेतावर आणि पप्पा आहेत बघा तिथं बेनणी करतात, म्हणजे मलनीच्या वेळी किंवा कापणीच्या वेळी जे दाणं पडतात ते म्हण तर ते तर तो पडलेला भात त्याची पलत होते, म्हणजे त्याच्यात भात नसतो, रिकामं दाणं असतात. तर पप्पा ते काढतात बघा आणि ते तसेच चिखलामध्ये पुरून टाकतात. आणि हे बघा, नाहीतर घाण होते, नुसताच करून काय फायदा नाही.
होतं.
आणि हे आहेत आपले प्रॉपर राब, म्हणजे जे मोठे मोठे दिसतात ते प्रॉपर राब आहेत. आणि काही लोकांचे तर राब जळलेत कारण पाऊस पडत नव्हता पाहिजे तसा, आता पडलाय बघा, चालूच आहे.
तीन दिवसापूर्वी पडला होता, तो लांब पडलेला.
या मागच्या तीन दिवसामध्ये पाऊस नीट पडलाय. आता तुम्हाला मी दुसऱ्या शेतात जाऊन दाखवतो कसे राब जळलेले आहेत ते, उन्हा मुलं जवळ जाऊन दाखवतो. आणि हे बघा शेतातले राब बघा मस्त झालेत. फक्त आता जास्त पण पाऊस नाही पडला पाहिजे, नाहीतर हे बुडले तर परत रो टाकायला लागेल. नाही बापा,
पाणी जाय ना.
पाणी जात नाही पाहिजे तसं समुद्रात. उघ उघड आहे आमच्या तिकडं, उघाडी बोलतात तिकडच्या साईडला.
उगाडी उगाडी.
तर आता पप्पा पूर्ण ही बेडणी काढून येतील घरी. तर हे बघा, हे राबा बाहेरचं दाणं आहेत, म्हणजे काय कामाचं नसतात, ती घाण आहे एक प्रकारची, लांबा होतो त्याचा, पलज असते त्याच्यात फक्त, ते पलज वगैरे तुम्हाला माहिती असेल.
छान होतं ते. लांबा लांबा झालेला.
आणि हे आपले आपण पेरणी केलेले ते राब बघा भरपूर केलेत. यावर्षी पप्पा एक राब वाढवलेला वाटते ना, हा मधीतला राब आहे तो वाढवलाय, कारण लगेच ओळखला मला तो. हे बघा राब, असाच पाहिजे तसा परफेक्ट पाऊस पडला की शेती पण करायला मजा येते, नाहीतर पाण्यामध्ये पूर्ण बुडून गेली की काहीच फायदा होत नाही.
पूर आला होता,
गेल्या वर्षी पूर आलेला तर दहा दिवस असाच सर्व राब कोणाचा काहीच दिसत नव्हता.
दहा दिवस पाणी
एक पण इथे शेतात होडी चालवायला चान्स भेटला होता. तशाच प्रकारे या कांड्याची वलबी पण करायला लागते. भरपूर काम आहे शेताची, पाहिजे तेवढं सोपं नाही शेतीचं काम. वलबी बाप्पा कधी करशील?
पाणी कमी आलं.
थोडा पाणी कमी झाला की या कांड्याची वलबी करायला लागते. म्हणजे जे आपण चाल काढतो, म्हणजे माती घेतो ना वरती, ती परत थोडी प्रॉपर करायला लागते या कांड्याची वलबी. तर भावांनो तुम्हाला जळलेला राब समजतीलच. हे बघा कसं हिरवगार आहेत. आणि या शेतातलं बघा कसं लाईट झालं, म्हणजे उन्हामुळं ते पूर्णपणे जळून गेलेलं. तरी पण आता पाऊस पडलाय दोन तीन दिवस, त्याच्यामुळे ते रेडी झालं, तयार झालं. आणि असाच पाऊस राहिला तर ते एकदम परफेक्ट होतील, नाहीतर पूर्ण जळून गेलं असतं. बघा ते बघा कसे हिरवे गार दिसतात. आणि यांचा थोडा कलरच गेलाय, कारण उन्हामुळं पाऊस नव्हता त्यामुळं. आणि हा बघा हा गवना आहे, कारण शेतातला पाणी जायला, शेतातला पाणी जाणे पण तेवढंच महत्वाचं आहे, नाहीतर बुडून राहिलं तर शेती पण नाही होणार नाही. भरपूर पाऊस आहे आज, बघा पाऊसच पाऊस. तर आता तुम्हाला मी बाजूचं काका आलेत, ते तुम्हाला वलबी करताना दाखवतील. त्याही पण आपली कुदल सोबत नाही आणली, परंतु ते हाताने करतील थोडीशी, ते तुम्हाला करून दाखवतो थोडी. बघा पाऊस पण थांबलाय. ही बघा ही राब बुरलीत, पाणी सांड नाही होत. आणि तुमचं शेत
आ, आपला ते
अन्नाचा शेत आहे. ते बघा अशा प्रकारे वलबी करायला लागते. ही अन्न करणं गरजेचंच आहे ना,
हा ही करणं गरजेचे आहे, ही करायलाच पाहिजे.
ही करायलाच लागते,
हा, ही नाही बनवली ना तर काय जमत नाही.
कारण
ते क- चाल घेतो ना आपण,
चालीला का माती बांधायला माती घेतो आणि ती करायलाच लागते परत प्रॉपर.
माती बांधायला माती घेतो ना, ह्या वक्ती काढायची, त्या वक्ती काढायची,
या या टायमाला ती परत त्या चालीमध्ये टाकायला लागते. आणि जेव्हा उन्हाळ्याचे दिवस असतात तेव्हा ती परत त्या बांधावर घ्यायला लागते, त्यामुळं घाण पण नाही निघत आणि एक आपला बांध पण मजबूत राहतो.
घाण नाही निघत.
ते पाणी जामच आहे ना तुझ्या शेतात.
हा, पाणी जास्त आहे त्याच्यामुळे जमत नाही.
बघा अशा प्रकारे ती करायला लागते.
तर बघा पूर्ण शेत भरून चाललाय, या बांधाच्या वरून पाणी चाललंय, कारण इथं कोणी गवनाच दिला नाही. तर आता अण्णा देतोय थोडासा, नाहीतर राब बुडलेलंच आहे त्यांचं. थोडासा ऊन पण नाही लागत त्यांना. इथं थोडासा जवळच खैस आहे, बाजूलाच आहे एकदम या झाडाजवळ. बघा आता कसा जाईल पाणी प्रॉपर. जर गवना दिला नाही तर कुठून पण कधी पण खांड जाऊ शकते,
कधी बी बांध जाणार आहे.
बांध जाऊ शकते, कारण पाण्याला प्रेशर असतो, त्याचा दबाव असतो. आणि हा आपण एक पार्ट बनवू आणि बाकीचा पार्ट मलनीचा, आवाटणीचा आणि कापणीचा पण दुसरा एक बनवू, नाहीतर व्हिडिओ मोठे होईल. सर्व माहिती देता देता खतबीत मारताना पूर्ण दाखवतो तुम्हाला. तर आता जातो घरी, परत भेटू दुसऱ्या पार्टमध्ये. पुढचा पार्ट बघायला विसरू नका. तर पप्पांची बेनीन काढून पण होत चालली, थोडीशी बाकी राहिले. आणि आपली व्हिडिओ आवडली तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा पार्ट बघायला विसरू नका. बघा भेटू आता नंतर आवाटणीला, कापणी जोडणीला. थोडंसं राहिलंय बाकी,
होत नाही आता आवाज नाही.
आता आवाटणी थोडंसं राब दोन तीन चार पाच दिवसानंतर. बघा कसा क्लायमेट आहे. तर भेटू नेक्स्ट पार्टमध्ये.